हाय, नमस्कार किसन दादा, रामकृष्ण हरी. झालं की जेवण साहेब? जेवले दादा, जेवले, जेवण झाले. तुम्ही जेवले का? पाऊस आहे का नाही? आता उघडलाय, आता उघडलाय पाऊस. जेवण केलं का? अनुश्री झोपली का? लाईट डन, धन्यवाद दादा. बोला सर्व. पत्थर के सनम. माझ्या मोबाईलचा डाटा संपला होता. चक्कर आने वाला है अभी, गोल गोल घूमने हमको भी चक्कर आने वाला है. माझ्या मोबाईलचा डाटा संपला, मग आता तुमच्या भावाच्या मोबाईलवरून चालू केलेला आहे. अनुश्रीने लई वैताग दिलाय, झोपत नाही का बरं? काय झालं अनुला? फटके द्यावा लागतंय का अनु? अनु पप्पाला वैताग देते का मम्मीला आणि पप्पाला? अनु लाईक करा करा मुंबईचे दादा फटाफट. ते आपण मोबाईलला 25% चार्जिंग आहे. बोला सर्वांनी, लाईक कमेंट्स करा.
कोण कुठून लाईव्ह बघतंय? जब हम बूढ़े होने जाने जब, जय बाळूमामा गणपती दादा. जब हम बूढ़े होंगे जाने कहाँ होंगे, लेकिन जहाँ होंगे वहाँ हम याद करेंगे, तुम्हें याद करेंगे. जब हम बूढ़े होंगे. <laughs> जय बाळूमामा, जय बाळूमामा वहिनी साहेब, जय बाळूमामा दादा साहेब. जेवण वगैरे झालं का? पप्पू दादा जय मल्हार. सकाळी उठल्यावर सांगते तुमचा जय मल्हार. ताईचं काय चाललंय हो? स्वराज काय करतोय? भूतकाळ आधीच निघून गेला आहे आणि भविष्य काळाबाबत तुम्हाला कोणतीही माहिती नाही. तुम्हाला जगण्यासाठी एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे वर्तमान काळ. त्यामुळे वर्तमान काळातच जगा. अगदी बरोबर. सामंजस्यातूनच खऱ्या प्रेमाचे जन्म होतो. सामंजस्य असेल तर प्रेम नक्कीच कळते. अगदी बरोबर. संस्कार दादा, आराम चालू आहे हो का? ताईला नाही का आता कुठं ऑर्डर मेकअपच्या? ताईसाहेब, जय बाळूमामा तुम्हाला. सुंदर ताईंना जय बाळूमामा बरं का दादा. रामकृष्ण हरी गुलाबजाम. जेवण झालं का? बोला सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. तात्या भाऊ दादा नमस्कार. राम राम. गणपती दादांकडून तात्या भाऊ नमस्कार. गणपती दादा नमस्कार. एकटे एकटे काय खाता? <laughs> काय नाही, जेवण झालंय. आता सकाळच्याला शेंगदाणे फोडून ठेवते. लाईव्ह पण चालू आहे, मग शेंगदाणे खाते, दुसरं काय नाही. मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर खाल्ली. आमच्या वाट्याचं जेवण कुठे आहे? आमचे बंधूचे आराम चालू आहे का? हो, या काय इथंच आराम चालू आहे. तुमच्या वाट्याचं छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह, धन्यवाद. आहे का वहिनी साहेब तिकडे? आता बंद झाला, त्यांनी फार वैताग दिला दादा. कालच्या धरून जीव वैतागून गेला पार माझा.
तर असं झालं तू कुठं जावं कुठं नाही, असं वाटायचं ही मेंढरं नसलेली बरं दादा. काल एवढी मी वैतागले, मेंढ्या सावराना पार एक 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 मेंढी झाली. असं वाटतं सगळं जीवन बरं, पण पावसा पाण्याचं जीवन मेंढपाळांचं लय अवघड भो. गणपती भाऊ आणि गुलाबजाम. मला असं काल वाटायचं हा बिझनेस नको, एवढी वैतागली होती मी काल आणि आज पण सगळं संध्याकाळी आल्यावर चुली पेटते नाही. बोला, कमेंट करा. त्यांचेच हाल त्यांनाच माहिती. बोला, कमेंट्स का टाकल्यात? कोणी सीसीला कमेंट करा पटापट. नेट प्रॉब्लेम झालाय का मुंबईचे दादा?